उस्मानाबाद तालुक्यातील टाकळी बेंबळी परिसरात रानडुकरांनी अक्षरशः हैदोस घातला आहे. या परिसरातील शेतकरी काकाजी सोनटक्के यांच्या पाऊण एकरातील टोमॅटोचे रानडुकरांनी प्रचंड नुकसान केले आहे. काकाजी सोनटक्के यांना केवळ चार एकर शेती असून पैकी पाऊण एकरमध्ये त्यांनी एक लाख रुपये खर्च करून टोमॅटोची लागवड केली होती. त्यातून तीन लाख रुपये उत्पन्न अपेक्षित होते, मात्र रानडुकरामुळे टोमॅटोचे वाट लागले आहे. उस्मानाबाद जिल्ह्यात सध्या दुष्काळी परिस्थिती असून शेतकरी उन्हापुन्हा पाण्यावर भाजीपाल्याचे उत्पन्न घेत असताना रानडुकरामुळे आता त्रस्त झाले आहेत.
मी काकासाहेब धनाजी सोनटके, टाकळी बेंबळी येथील शेतकरी असून आज मध्यरात्री रानडुकराने आमच्या शेतातील मोठ्या प्रमाणात आपण जे पाहू शकता असे टमाट्याच्या शेतीचे पूर्ण नुकसान केलेले आहे. आम्ही उदार पदार पैसे नसतानाही अगदी अतिशय कमी पाण्यावर तात्काळ उत्पन्न देणाऱ्या पीक म्हणून टमाट्याची निवड करून पळसप येथील नरवडे नरवडे ॲग्रिकल्चर या नर्सरीमधून मोठ्या प्रमाणात साधारण चार हजार टमाट्याच्या रोपाची लागवड केलेली होती आणि त्याचा अतिशय चांगल्या पद्धतीने जोपासना करून पीक हातात पडेल अशा आशेनं दुष्काळी परिस्थितीत काहीतरी मात करता येईल अशा हिशोबानं अहोरात्र मेहनत करून पिकवलेल्या टमाट्याची रानडुकराने मोठ्या प्रमाणात नुकसान केलेले आहे. याप्रमाणे मागील वर्षी आमच्या शेतातील केळीलाही अशाच पद्धतीने डुकराने पूर्ण शेतीचं नुकसान केलेलं होतं. त्यानुसार कृषी सहाय्यक व तलाठी यांनी पंचनामा करूनही कुठलीही कारवाई प्रशासनाकडून झाली नाही किंवा एक रुपयाही आम्हाला मदत मिळाली नाही. अख्खा चार साडेचार लाख रुपयाचा केळीचा प्लॉट आमचा नुकसानीत गेला आणि आजही दोन लाख रुपये खर्च करून पाऊण एकरामधील ट टमाटा पूर्णच नुकसानीत आलेला आहे. तरी तात्काळ शासनानं प्रशासनानं याची दखल घेऊन मदत करावी, अन्यथा आम्ही काही तो वेगळा विचार करून मरणाचाच विचार करू शकतो. याशिवाय आम्हाला पर्यायच उरणार नाही. त्यामुळे तात्काळ शासनानं मदत करावी ही आमची शासनाकडे विनंती. काय सगळं वाटोळं झालेलं बघ, हे सगळे टमाटे कसे पडलेत बघा. इथं आहे सगळ्या प्रत्येक ह्याच्या तारा तुटून पडल्या पूर्णच. चला आता काय काय हो चल.